जय शिवराय मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तर मित्रांनो संबंध महाराष्ट्राच्या मनावरती अधिरज्य केलेला मोठ्या सोन्या पन्नास पन्नास जेव्हा सोन्या पन्नास पन्नास केसरी मैदानामध्ये येतो त्यावेळेला समालोचक बघा काय बोलले ते बोल सुंदर असा बैल मैदाना बापू सुरू नका एक दोन मिनिटं शहा बैलानं अखंड महाराष्ट्र नव्हे तर चौदा देशामध्ये या ठिकाणी आपलं नाव आपल्या मालकाचं नाव केलं आणि या समस्त बैलगाडी शौकीनांच्या मनावरती आदिराज्य गाजवलं असा कुमारी रिया जयेश पाटील सोनारपडा यांचा सोन्या पन्नास पन्नास मैदानात आला ज्या बैलान आपल्या वेगाच्या इतिहास केला असा इतिहासाचा बेताज बादशला सोन्या पैसे देऊन नाव कोणाचं होत परंतु बिगर पैसे न देता या ठिकाणी या बैलाचं नाव अखंड घरोघरात या ठिकाणी माहिती झालं की हा सोन्या अकी रेकी मजबूत बांधाणे सुंदर असा देखणा असलेला असा हा सोन्या सोनार सोन्या कित्येक किताब या ठिकाणी या बैलाच्या नावावरती आहे महाराष्ट्रात नाही महाराष्ट्राच्या बाहेर लावून सुद्धा या ठिकाणी या बैलानं आपल्या वेगाच्या जोरावरती अधिराज्य गाजवलं आणि आपल्या मालकाचं नाव अखंड भारतभर पोहोचवलं असा हा सोनारपडाचा सोन्या फाटी दाखवायसाठी मैदानात आहे वेग आले परंतु अजून रेग आणि धमक कशी आहे बघा बऱ्याच जणांच्या लावडीला आहेत परंतु बैल नुसता बघा मैदानात वैल पळत नाही परंतु अजून त्याची गोडी सुद्धा बघा कशी मेंटेन मालकाने ठेवली